जयसिंगपूर बसस्थानकात महिलेची पर्स लंपास. जयसिंगपूर बसस्थानकातून अज्ञात चोरट्याने एका महिलेच्या पाठीमागे अडकवलेल्या एका सॅकमधून दहा ग्रॅम सोन्याच्या रिंगा, दोन हजार रुपयांची रोख रक्कम असलेली पर्स लंपास केल्याची घटना आज शनिवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार शगुप्ता जावेद नदाफ, वय वर्ष बावीस, राहणार संभाजीनगर, नांदणी रोड, जयसिंगपूर या महिला दुपारी जयसिंगपूरहून SANGLI कडे जाणाऱ्या एस टी बस क्रमांक एम एच शून्य सहा एस त्र्याऐंशी नव्याण्णवमध्ये प्रवास करत होत्या आणि तिकिटाचे पैसे देण्यासाठी सॅक उघडली असता पर्स गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सदर पर्समध्ये दहा ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या रिंगा आणि दोन हजार रुपयांची रोकड होती. बसमध्ये चढताना अज्ञात चोरट्यांनी ही पर्स चोरून नेल्याचा अंदाज आहे. या घटनेची माहिती शगुप्ता नदाफ यांच्या पती जावेद नदाफ यांनी तातडीनं जयसिंगपूर पोलिसांना दिलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झालेले असून बसस्थानक परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून चोरट्याचा शोध घेत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.